नमस्कार सर्वांना, जय सद्गुरू. चला, आता आलेली आहे मी गावावरून. तर हे बघा, मी आज तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आज मी बनवणार आहे मेथी मूग डाळीची भाजी बनवणार आहे. तर हे बघा, मी मेथी घेतलेली आहे कापून स्वच्छ अशी धुवून. आणि हे बघा, मुगाची डाळ घेतलेली आहे. पहिलाच मोजू मेथी मूग डाळीची भाजी बनवणार आहे आज. तर हे बघा, मी मेथी बारीक चिरून घेतली, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आणि इकडे मी मूग डाळ भिजत घातलेली आहे. तर हे बघा, मी इकडे एक कांदा घेतलेला आहे, एक टॅमॅटो चिरून घेतलेला आहे आणि 4-5 पाकळ्या मी मिरचीच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि आपले लागणारे मसाले आहेत. तर चला, आता आपण गॅस चालू करून घेऊया. तर हे बघा, आता आपल्याला मी मेथीची भाजी मी मुगाच्या डाळीमध्ये करणार आहे. नवीन रेसिपी. कढई तापलेली आहे. तर सगळ्यात प्रथम आपण लसूण टाकूया. चला, कांदा घेऊया आपण. कांदा छान असा लाल करून घ्यायचा आहे. चला, टॅमॅटो घेऊया आपण. टॅमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून स्वच्छ असा. तर हे बघा, असं मस्त लालसर करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले, नेहमीचे मसाले, एक चमचा आपल्याला हळद टाकायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर टाकायचा आहे, एक चमचा कलर बेडगी मिरची पावडर आहे. तिखट मिरची पावडर आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे, तिखट किती पाहिजे त्याच्यावर. तर हे बघा, आता आपण घेणार आहोत मूग डाळ. तर हे बघा, मूग डाळ आपल्याला स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर आपण ह्याच्यामध्ये करून घेऊया. थोडीमध्ये कसं, तर हे बघा, अशी ॲड करून घ्यायची आपल्याला त्याच्यामध्ये. आता आपल्याला टाकायची आहे मेथीची भाजी, त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. तर हे बघा, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, हिरवी भाजी आहे पायाची आपली.
चला तर मसाला टाकून टाकूया. म्हणजे अशी छानपैकी अशी आपली मेथी मुगाची डाळ थंडीमध्ये एक नंबर, कारण थंडी आता चालू झालेली आहे. बघा, मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही माझी रेसिपी कुठून बघताय ते पण सांगा मला, कशी माझी रेसिपी झालेली आहे ती कमेंटमध्ये नक्की करून सांगा. तर चला आता आपण 2 मिनिटांनी आपण भेटूया. चला तर बघूया, आपली भाजी झालेली आहे तयार. बघा, छानपैकी अशी शिजलेली आहे मेथी मुगाची डाळ. बघा, आपण न पाणी टाकता शिजवलेली आहे, कारण मेथीला पाणी सुटतं, त्यामुळे मी पाणी नाही टाकलेला. तर हे बघा, छानपैकी अशी शिजलेली आहे. चला तर मग माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेलवरती क्लिक करा. हॅपी दिवाळी सर्वांना. तर नक्की सांगा आवर्जून माझी रेसिपी तयार, नक्की सांगा कशी झालेली आहे ती, कुठल्या गावातून बघताय, कुठल्या राज्यातून, देशातून. चला, जय सद्गुरू, हॅपी दिवाळी.